मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
सारे मान्यवर आणि रावेर यावल तालुक्यात आले सारे हितैषी बांधव भगिनी, आमच्या पहाडी भागातले देखील आलेले बांधव भगिनी, अतिशय आनंदाचा दिवस आज आहे. च्या दरम्यान स्वर्गीय बाळासाहेबांनी विद्यार्थी दशेमध्ये स्वप्न पाहिलं की मी सुकी धरणावरती सुकीवर सुकी नदीवर धरण बांधीन आणि हा परिसर कॅलिफोर्नियासारखा सुजलाम सुफलाम करीन आणि आदिवासी भागात देखील वीज पुरवठा करण्याचं काम यापुढे होईल त्याच्यातून, अशी त्यांनी आशा व्यक्त केली होती. आणि खरोखरच तसं घडलं आणि सुकी धरण तर झालंच, पण त्याच्याबरोबर आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ सहा सात धरणं झाली. रावेर यावल मिळून दहा बारा धरणं झाली. जिल्ह्यामध्ये सगळी एकूण मिळून अठरा धरणं त्यांनी केली. जेव्हा मंत्रिमंडळातले मोठे मोठे मंत्री धरणाच्या निधीसाठी झगडत होते, तेव्हा अतिशय नम्रतेने, हुशारीने त्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या धरणांसाठी निधी मागून आणला आणि कामं पूर्णही करून टाकली. मी ते भांडतच बसले आणि आपली धरणं पूर्ण येऊन गेली. त्यासाठी जी समर्पित भावना असावी लागते, जी तळमळ असावी लागते, ती बाळासाहेबांकडे होती. आणि म्हणूनच हे जिल्ह्यातल्या सर्वच कार्यकर्त्यांना त्यांनी प्रेमाने बांधून घेतलं होतं, भावनेने प्रेमाने बांधून घेतलं होतं.
तीस वर्षाचा तर काळ असा होता की राजकारण, समाजकारण, अर्थकारण, सहकार, शिक्षण या सर्व क्षेत्रांमध्ये सर्व जाती जमातीच्या लोकांना, कार्यकर्त्यांना कुठे ना कुठेतरी मानाचं स्थान मिळत असल्यामुळे सगळे कार्यकर्ते एक संघपणे काँग्रेसच्या बरोबर उभे राहिले होते आणि जीवाला जीव देणारी अशा प्रकारची कार्यकर्त्यांची फळी निर्माण झाली होती. दिल्या शब्दाला जागण्यासाठी माणसं कोणत्या टोकाला जात होती याचं एक उदाहरण द्यायचं तर मला वाटतं हमीदभाईचं प्रकृती ठीक नव्हती आणि जिल्हा बँकेचं निवडणूक होती. ते प्रवास करून आले आजारपणात देखील, पण मतदान केलं पी सी पाटलांना. ही जी भावना, असे अनेक प्रसंग आहेत, मी आपल्या समोर समोर सांगितलं. असे अनेक प्रसंग आहेत की ज्याकडे वसंतनानासारखं बलाढ्य नेता या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचा सत्ता पालटण्यासाठी म्हणून आले होते, पण ते देखील ते त्यांना जमलं नाही, कारण कार्यकर्ते निष्ठेने एका ठिकाणी होते. ही जी परंपरा काँग्रेसची होती, बाळासाहेबांच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांची होती, तीच परंपरा आपण आपल्या मतदारसंघामध्ये राखण्याचा प्रयत्न केला आहे. नऊमध्ये हा नवीन मतदारसंघ झाला, मी अपक्ष उभा राहिलो. तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे, आशीर्वादामुळे, मेहनतीमुळे मी निवडून आलो. पहिली टर्म अतिशय चांगली गेली. अपक्ष जरी असलो तरी सरकारची चांगली साथ मिळाली. मीही कोणती अट न देत घालता सरकारला पाठिंबा दिला आणि सुदैवाने दोन्ही मुख्यमंत्र्यांनी मला अतिशय सन्मानाने आपल्या भागातली कामं जी होती, मोठी मोठी कामं त्यांनी करून दिली. मी कधी स्वार्थाच्यासाठी कधी त्याच्याकडे मागणी कोणती केली नाही. त्यामुळे त्यांचा हा विश्वास होता की हा माणूस आल्यानंतर कामाचं फक्त लोकांच्या कामाचं बोलेल, याच्या पलीकडे बोलणार नाही. त्यामुळे अनेकदा असं व्हायचं की मोठे सिनियर मंत्री येऊन बसलेले असायचे आणि मी भेटायला जायचो, ते मला बोलवून घ्यायचे. ते मंत्री गमतीने म्हणजे, बाबा तुमचा वशिला जास्त आहे. म्हटलं तसं नाही आहे, मी दोन मिनिटामध्ये माझं पत्र देऊन काम सांगतो आणि कोणतंही स्वतःचं खाजगी काम न सांगता परत येतो, त्यामुळे ते मला वेळ देतात असं मला वाटतं. तुम्ही गैरसमज काढून टाका, माझा कोणताही वशिला नाही. वशिला असेल तर तो लोकांच्या हिताचा वशिला होता, दुसरा कोणताच नव्हता. चौदाला पराभव जरी झाला तरी आपण सगळ्यांनी हिंमत न हारता सातत्याने काम करत राहिलो आणि एकोणीसला पुन्हा एकदा लढाई करून आपण हे जय मिळवला. फार मोठी गोष्ट होती, कारण एकदा पराभव झाल्यानंतर माणसं खचतात, कार्यकर्ते खचतात. मी मात्र खचलो नव्हतो आणि तुम्ही खचला नव्हता. काही काळ दुःख वाटलं कार्यकर्त्यांना, नाही असं नाही, पण मला जे भेटायला आले पडल्यानंतर, दादा कसं काय झालं, मी त्यांना सांगितले जे झालं ते झालं, त्याच्या पुढे आता काय करायचं ठरवू, त्याच्या पुढची लढाई कशी करायची हे ठरवू. तुम्ही आम्ही सगळे एकत्र असलो तर आपल्याला पुढची लढाई जिंकणं काही कठीण नाही. आणि ही भावना, ही भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे अतिशय ताकदीने एकोणीसमध्ये आपण निवडणूक लढलो. त्यानंतरच्या काळामध्ये अडीच वर्ष कोरोनाने खाल्ली, त्यामुळे विकासाची मोठी कामं काही होऊ शकली नाही दुर्दैवाने. आणि त्यानंतर मग हे खोकेबा खोकेबाजांचं धोकेबाजांचं सरकार आलं आणि त्यांनी विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे आमदारांना दिलेला निधी रद्द केला, स्थगित केला, रद्द केला. यापुढच्या काळामध्ये निधी एक पैशाचा दिला नाही. त्यामुळे एका अर्थाने जनतेला उपाशी मारण्याचं काम त्यांनी केलं. मी विधानसभेमध्ये अजितदादांना विनंती केली की दादा, तुम्ही या देशाचे, या राज्याचे राज्यकर्ते आहात, ठीक आहे, आपले राजकीय मतभेद पक्षाचे असतील म्हटलं, परंतु या माझ्या मतदारसंघातली जनता देखील तुमची जनता आहे, तुम्ही त्यांच्यावर राज्य करताय, त्यांचे राज्यकर्ते आहात, हे विसरून चालणार नाही. परंतु हे भान ठेवण्याची त्यांची तयारीच नव्हती, अशी परिस्थिती होती. आता वेळ ही आली आहे की त्यांना त्याबद्दलचा धडा जनतेने शिकवणं आवश्यक आहे. आता कोणत्याही प्रकारे सत्ता टिकवण्यासाठी लाडकी भाऊ, लाडका बहीण असे अनेक कार्यक्रम त्यांनी काढलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की हे लाडकी बहीण कार्यक्रम आहे, याचे पैसे द्यायचे ठरले तर चाळीस हजार कोटी वर्षाचे कुठून देणार? सरकार आधीच कर्जबाजारी आहे. म्हणजे इलेक्शन पुरती घोषणा आहे आणि लोकांना मूर्ख बनवण्याचा कार्यक्रम आहे. लाडका भाऊचंही तसंच आहे, घोषणा करून टाकायची, इलेक्शन ढकलून न्यायचं, आपल्या पदरी पाडून घ्यायचं. आणि आता या तुम्ही पाहिलं असेल की गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये जी काही कामं जाहीर झाली, कोट्यावधीची कामं जाहीर झाली, आमदारांना दिली गेली, त्यांनी त्यांची कमिशन काढून घेतली आणि कामं पडलेली ती झालीच नाही, कारण त्यांना निधीच नाहीये. परिस्थिती अशी झाली की एक ठेकेदार संघटनेने संप केला की आम्हाला निधी मिळत नाही, आम्ही कामं कशी करायची, तर त्यांच्यावर अरेरावी करून त्यांना कामं करण्यासाठी मजबूर केलं गेलं, परंतु ती कामं पूर्ण करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आपल्याकडच्या रस्त्याची दुरवस्था जी पाहिली की ती मन तळमळतं, दुःख होतं. आपल्या शक्तिबुद्धीनुसार जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही प्रयत्न केला आहे की मग लोकांचा त्रास कसा कमी होईल हा प्रयत्न आम्ही केला. मी म्हणजे काही सरकार नाही आहे आणि अशा प्रकारे जी काही कामं असतात ती शासकीय निधीशिवाय होणं शक्य नसतं, याची जाणीव कार्यकर्त्यांना आहे, जनतेला देखील आहे, नाही असं नाही. त्यामुळे पहा, तुमचा आमदार काम करत नव्हता, मी निधी द्यायचा नाही, काम होऊ द्यायचं नाही, मंजूरच करायचं नाही आणि वरून शेवटी म्हणायचं की पहा तुमच्या आमदारांनी काही काम केले नाही. ही लबाडी आहे. पण ही लबाडी लोकांसमोर आणणं आणि त्यांच्या समोर स्पष्ट चित्र उभं करणं ही जबाबदारी आता यापुढच्या काळात कार्यकर्ते बांधवांची आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की यासंबंधी भांडण न करता परंतु शांतपणे लोकांना समजवणं, जे कोणी नाराजी व्यक्त करतील, जे कोणी राग व्यक्त करतील त्यांचा राग शांत करून त्यांना समजवून सांगून की अशा अशा परिस्थितीमध्ये हे सगळं घडलेलं आहे, परंतु आपल्या हिताचं काम करण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि महापुरे झाडे जाती तिथे लव्हाळे वाजती अशा भूमिकेतून आपण सर्व कार्यकर्त्यांनी काम करणं खूप गरजेचं आहे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. परवा सात तारखेला जो कार्यक्रम झाला, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी या सर्व नेत्यांना निमंत्रण द्यायला गेलो, त्यांना एवढंच सांगितलं की सात तारखेला साहेबांच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे आणि त्यांचा जो संस्कार आहे कृतज्ञतेचा तो आम्हाला पुढे चालवायचा आहे आणि म्हणून आम्ही ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला बोलवतो. परंतु ही मंडळी नेते मंडळी आल्यानंतर त्यांनी त्याचा सगळा बाजच बदलून टाकला कार्यक्रमाचा आणि धनंजयला घोड्यावर बसवून दिलं. माझी मी तर स्पष्ट केलं होतं की मी थकलोय, आता धनंजयला पुढे जबाबदारी कामाची जनसेवेची द्यायचं मी ठरवलंय आणि त्या दृष्टीने तुम्ही त्याला आशीर्वाद द्यावा असं तेवीस मेला सांगितलं होतं. परंतु मी या नेत्यांना एका शब्दानेही बोललो नव्हतो. परंतु त्यांनी त्याच्यात जी चमक पाहिली, त्याच्यातली जी शब्द पाहिली ते पाहून त्यांनी ती भूमिका घेतली असं दिसतंय. आणि काँग्रेस राष्ट्रवादी दोघी दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी ही भूमिका घेतली. आपल्याला माहिती असेल की परवा जयंतरावजी पाटील जळगावमध्ये येऊन गेले आणि चर्चेमध्ये त्यांनी जळगाव रावेर मतदारसंघाचा त्यांनी चर्चाही केली नाही. हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. आघाडी आहे पण तरी देखील सगळ्या मतदारसंघाची चर्चा करायला पाहिजे असं असताना त्यांनी रावेरची चर्चाही केली नाही, हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. मी त्याबद्दल ऋणी आहे. या ठिकाणी चंद्रकांत दादांनी जे सांगितलं की आज परत आपल्याला नव्याने लढाई करायची आहे आणि लोकांना आपल्याकडे वळवायचं आहे. खोटे नाटे प्रचार जे आहेत ते मोडून काढायचे आहेत आणि त्यासाठी एक संघपणे काम करणं आणि आपल्या हितासाठी काय योग्य आहे हे लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणं ही आपली सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. याचा त्रास होईल काही प्रमाणात, नाही असं नाही, ते काही सोपं नाही आहे, मलाही समजतंय, पण तशी कोणती गोष्ट सोपी असते?
साधं घरातलं एखादं काम असतं त्याच्यात देखील अनेक अडचणी येतच राहतात. पण याच्यामध्ये जो संदर्भ आहे आणि विचार आहे तो असा आहे की एक तरुण तडफदार अभ्यासू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व या निमित्ताने आपल्याला प्रतिनिधी म्हणून लाभलं आणि एक दीर्घकाळपर्यंत सेवा करण्याची तयारी असलेल्या अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणी जर मिळालं, तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली त्यांनी काम करत राहिलं, तर ज्याप्रमाणे साहेबांनी काम केलं होतं त्या प्रकारे तो देखील काम चांगलं करू शकेल असा आम्हाला सगळ्यांना विश्वास वाटतो. आणि सुदैवाने त्याचा स्वभाव तसा नम्र आहे, प्रेमळ आहे. कधी कधी मी चिडून जातो, परंतु तो कधीच चिडत नाही. त्यामुळे तो त्याचा एक गुण मोठा आहे. माईच्या साक्षीने आपण सारेजण हा निर्धार करूया की चिरंजीव धनाजीला या निवडणुकीमध्ये विजय करून आपला प्रतिनिधी बनवायचा आणि त्यातून आप
या जलपूजन पूजनाचा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते झाला असे आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय श्री शिरीषदादा चौधरी, त्यांच्या मिसेस, या ठिकाणी उपस्थित तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, आमचे बालोदचे शेठ, उपस्थित सर्व तोलामोलाचे कार्यबंधू कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी सुकी नदी आपल्या सर्व शेतकऱ्यांना ही वरदान आहे आणि या वरदान असलेल्या पाण्याचं पूजन करणं आपलं कर्तव्य आहे. बाळासाहेब होते त्या दिवसापासून जवळजवळ, म्हणून आज या ठिकाणी जलपूजन झालेलं आहे. मी पेपरमध्ये बघितलं, काल देखील एक जलपूजन झालं. मी तर म्हणतो या जलपूजन असे रोज जरी होत राहिले तरी हे धरण कोणाच्या आजोबाने बांधलं आहे हे सर्वांना माहिती आहे, काही काळजी करण्याची गरज नाही. म्हणून धनंजय भाऊ, तुम्ही आज आज या कार्यक्रमाचे खरे लीडर आहात आणि पुढे देखील तुम्ही राहाल. आता याच्यापासून पुढे धनंजय भाऊच्या हाती आपल्याला या धरणाच्या चाब्या द्यायचा आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो आणि थांबतो.
आपण बघतोय बाकीच्या भागातली परिस्थिती. स्वर्गीय लोकसेवक मधुकरराव चौधरी यांच्या दूरदृष्टीतून या जिल्ह्यामध्ये धरणांची जी निर्मिती झाली, त्याची जी साखळी निर्माण झाली, त्यामुळे आपल्या जिल्ह्यात जवळजवळ क्वचित ठिकाणी वॉटर टेबल लेव्हल कमी असते, बाकी आपल्याला कुठेही पाण्याची अडचण येत नाही. ही त्यांची दूरदृष्टी होती. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून शिरीषदादा चौधरी आपले ला-, ल-, लोकप्रिय आमदार काम करताय. यापुढे त्यांच्या घरातली चौथी पिढी म्हणून धनंजयची एंट्री सात तारखेच्या कार्यक्रमात सर्वांच्या समक्ष सर्वांच्या साक्षीनं व्हावी असं सर्वानुमते ठरलं, तर त्यांना सुद्धा या निमित्तानं शुभेच्छा. दुसरा विषय असा की या धरणाचा फायदा म्हणजे आपण चोपडा ते इकडे अमरावतीपर्यंत या धरणाच्या खाली दोन किलोमीटर बजाडा झोन निसर्गदत्त झोन आहे, त्यामध्ये पाणी मुरण्याची प्रक्रिया एवढी जबरदस्त होते. तत्कालीन सुरेश देशमुख मन जलसंपदा मंत्री होते आणि साहेबांच्या माध्यमातून आपण त्यांचा इथे कार्यक्रम घेतला होता लोहाऱ्याजवळ. तर ते सु छोट्या बंधाऱ्यातून पाणी सोडलं होतं, साईडला विहीर खोदलेली होती, तर ते पाणी जवळजवळ दीड तास त्या विहिरीत गेलं. वॉटर टेबल लेव्हल सुद्धा त्याची म्हणजे एक इंच सुद्धा वाढली नाही, ती खालची खाली राहिली. दुसरा विषय, दोन हजार दोन या गाव काळामध्ये सर्व परिसरातच भीषण परिस्थिती होती. म्हणजे चिनाल गावाला मी सरपंच असताना अशी परिस्थिती होती, पंधरा दिवसाआड पाणी यायचं, सर्व शेतकरी थकले होते, परंतु कुठेही ट्यूबवेल गेली फेल गेली, ट्यूबवेल गेली फेल गेली. तर आपले डी के महाजन वाघोदे यांच्या माध्यमातून सर्व परिसरातील शेतकऱ्यांनी पाणी वापर संस्था स्थापन केली आणि लोहारा ते दसनूर या भागामध्ये सुकी नदीच्या पात्रात जवळजवळ दहा ते बारा विहिरी खोदण्यात आल्या. त्या सर्वात महत्त्वाचं आहे, पाण्याशिवाय शेती आपण करू शकत नाही. आणि आता मॅक्झिमम शेतकरी केळी पीक लावतो. आता इथे नावीचे पण शेतकरी आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे किती कठीण परिस्थितीत ते केळी करू शकताय, म्हणजे करताय. तशी परिस्थिती जर आमच्या चिनालकरांना आली तर आम्ही ती केळी करू शकणार नाही. ही म्हणजे बोलायचा विषय नाही, मी प्रॅक्टिकली अनुभवलाय म्हणून सांगतोय. कारण की नावीचे जे शेतकरी आहेत ते खरोखर व्यापारी दृष्टिकोनातून शेत शेती कशी करावी त्याचा त्यांनी आदर्श घालून दिला आणि खरोखर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी त्यांचा तो पायंडा पाळावा, कारण पाणीही कमी लागेल, कमी पाण्यातही उत्तम शेती, एक्सपोर्ट क्वालिटीची केळी कशी होते हे नावीच्या येथील शेतकऱ्यांकडून शिकावं. आमच्याकडे काय चिनाल परिसरात किंवा आजूबाजू सगळ्या परिसरात पाणी भरपूर आहे. पा वाल लावून दिला, आता ऑटो टायमर आले म्हणून, नाही तर वाल फिरवायचं म्हणजे रिकाम पण नव्हतं, पाणी चालूच राहायचं. असो, आपल्या सर्वांच्या या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला असं दादांच्या वतीने मी सांगतो. आणि येणाऱ्या आपल्या कॉलेजच्या सभेत सुद्धा मी सांगितलं होतं, येणाऱ्या विधानसभेची तयारी आता सात तारखेला झाला आहे. तर धनंजयच्या हितासाठी, धनंजयच्या हितापेक्षा आपल्या सर्वांच्या हितासाठी आपल्याला धनंजयला प्रतिनिधी म्हणून पाठवायचं म्हणून या निमित्तानं उपस्थित सर्व शेतकऱ्यांना जर आपल्याला दिवसेंदिवस अजून आपलं काहीतरी हिताचं काम करून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी या निमित्तानं धनंजयला विधान भवनात पोहोचवायची शपथ घेऊया. आणि तसं त दादा अपक्ष असताना जसं आपण सर्वांनी तन मन धनानं काम केलं तसं सर्वांनी करूया, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आता दादा.
आज इथे गारबर्डी धरणावरती सुकी नदीचं शंभर टक्के भरण झाल्यामुळे जलपूजन करण्यासाठी आलेले आपल्या परिसराचे आमदार आदरणीय शिरीषदादा चौधरी व रावेर यावल आणि आपल्या संपूर्ण पंचक्रोशीच्या परिसरातील आलेले सर्वच मान्यवर, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व नेते आणि आमच्या परिवारावरती पिढ्यानपिढ्या प्रेम करणारे सर्व मंडळी. खरं तर मला एक मिनिट पण आवडत नाही जेव्हा मी कार्यक्रम कोणत्या गोष्टीसाठी आयोजित केला जातो आणि त्याचा निकाल काही वेगळा निघतो. मी दादांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम सहित म्हणजे आम्ही आणि आमचा परिवार संपूर्ण टीम जी होती दादांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम अति उत्साहाने साजरा करत होतो आणि एकदा साजरा केला त्याच्यामध्ये पण आपण भरभरून आशीर्वाद दिला. दुसऱ्यांदा साजरा केला तेव्हा पण आपण सांगितलं आता जबाबदारी धनंजयवरतीच टाका. तर आम्ही अडचणीत असं आलो की वाढदिवस बाबांचा, शुभेच्छा बाबांना भेटल्या पाहिजे आणि इकडे कुठे मला आपल्या सर्वांचा आशीर्वाद भेटतोय ते आपल्या मनाचं मोठेपण आणि आपलं खरं प्रेम. खरं तर हा कार्यक्रम आयोजित चार पाच दिवसाआधीच करायचा होता, पण दादांना ऐनवेळेवरती मुंबईला जावं लागलं, त्या कारणाने थोडा पुढे ढकलण्यात आला. साहजिकच आम्ही नाही तर आपण सर्वांनी ज्या काही हालचाली केल्या त्या हालचाली पाहून समोरचे व्यक्ती जे असतात त्यांना थोडा त्या बातमीचा आवाका बसतो आणि त्या आवाका बसल्यामुळे त्यांचे काही ते निर्णय असतात. पण शेवटी त्यांनाही मान्य आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे बाळासाहेबांनी आणि शिरीषदादांनी उभं केलेलं काम आहे या कामाचा सन्मान केल्याशिवाय या परिसरामध्ये ते काम करू शकणार नाही. म्हणून ते मला असं वाटतं की एखाद्या वेळेस काल या पूजनासाठी आले. <laughs> आणि बोलण्याचं म्हणजे तात्पर्य असं की सात तारखेला जो कृतज्ञता सोहळा झाला त्या सोहळ्याला आपण सर्व उपस्थित होते, सर्वांनी आशीर्वाद दिले, पूर्ण परिवाराला आशीर्वाद दिले आणि त्याच्याच अनुषंगाने तिकडे सर्व बातम्या बातमीदारांचं असं म्हणणं पडलं की आता मला त्यांना असं वाटलं की या विधानसभेचं रणशिंग जे आहे ते आता फुंकण्यात आलेलं आहे काँग्रेस पक्षाकडनं आणि महाविकास आघाडीकडनं, आणि ते कितपत खरी जरी असलं तरी त्याच्यानंतर सर्व कार्यकर्त्यांची अशी आणि सर्व मित्रपरिवाराची अशी अपेक्षा लागू लागली की आता गावागावात जाऊन भेटी घेणं फार गरजेचं आहे. त्याचंच महत्त्व लक्षात घेऊन आपण उद्या तर परवापासनं म्हणजे दोन तारखेपासनं ऑगस्टपासनं प्रत्येका गावामध्ये ठराविक वेळेनुसार भेटी देणं सुरू करणार आहेत. म्हणजे काही ठिकाणी मी स्वतः लोकांच्या भेटी घेण्यासाठी जाणार आहे आणि काही ठिकाणी स्वतः शिरीषदादा सुद्धा भेटी देण्यासाठी जाणार आहेत. म्हणून आपल्याला या पूर्ण कार्यक्रमाची एक छोटी कल्पना असावी. त्या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येका घटकाला, प्रत्येका माणसाला आपण भेटण्याचा प्रयत्न करू. एका गावात तीन चार तास, पाच सहा तास जरी गेले तरी काही अडचण नाही. सगळ्यांच्या समस्या ऐकून घेणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधी म्हणून. म्हणून या पुढच्या काळामध्ये एक दीड महिना जो आपल्याकडे आचारसंहितेच्या पहिले वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण सर्व गावांना भेट देण्याचा एक छोटा प्रयत्न करू, सगळ्यांच्या समस्या ऐकण्याचा एक प्रयत्न करू. कारण आज आपण सत्तेमध्ये नाही, सत्ता जर कधी आपल्या महाविकास आघाडी सरकारची असती तर आपण बरे मोठे कामं उभे करू शकले असतो असं शिरीषदादांनी सांगितलं. पण तरी आता मागच्या काळामध्ये ज-, जवळपास अकरा धरणं जी बाळासाहेबांच्या काळामध्ये बांधल्या गेली त्या धरणांना चालना देण्यासाठी जे लघुसिंचन आणि मृदसंधारणमध्ये जे बंधारे, पाटबंधारे विभागामध्ये जे बंधारे बांधण्यात आले, जवळपास या टर्ममध्ये देखील पंचवीस ते तीस कोटी निधीपर्यंत उपलब्ध होऊन आपल्या परिसरासाठी आदरणीय शिरीषदादा चौधरी यांच्या मार्फत अप-, न-, नदी पुरण भर-, पुनर्भरण आणि नाले पुरण पुनर्भरण याचे कामं आपण इकडे करू शकलो. जवळपास पंचवीस ते तीस कोटी त्यासाठी निधी आणला. आणि आपल्या सर्वांना मी हे आवर्जून सांगू इच्छितो की आदरणीय जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना त्यांनी आपल्या शेळगाव बॅरेजसाठी या टर्मला जवळपास दीड, दीड पावणे दोनशे कोटी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे हे सिंचनाचे कामं आदरणीय शिरीषदादा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्वांच्या पाठपुराव्याने आणि प्रयत्नांनी आपण आज इकडे करू शकलोय. पुढचा येणारा जो काळ आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये लढावा लागणार आहे, कारण लढल्याशिवाय पर्याय नाही. आता सत्ताधाऱ्यांच्या खुर्चीला जरासा गळ लागली आपण असं समजू शकतो, कारण सर्वच लोकांचं असं म्हणणं आहे की सरकार पलटणार आहे आणि सरकार पलटण्यावर पलटल्यावरती जर कधी आपल्या प्रति परिसरातला लोकप्रतिनिधी त्या सरकारच्या मधला गेला तर आपले अनेक कार्य का कामं जी आहे ती आपल्या मतदारसंघात कर करून घेता येतील आणि तुमच्या माध्यमातून आपल्या गावांना पण न्याय देता येईल. सगळ्याच सोयीसुविधा असतात, रस्ते असतात, गटारी असतात, त्या छोट्या गोष्टी झाल्या, पण त्याच्यावरती लोकांच्या मोठ्या मोठ्या समस्या म्हणजे शेताला पाणी, शेताला वीज, घराला घराला लाईट, या सगळ्या गोष्टी आणखीन त्याच्यावरती महत्त्वाच्या असतात. म्हणून या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देऊन आपल्याला या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. त्याच्यासोबत सोबत मी आपल्याला आणखीन एक गोष्ट अशी सांगू इच्छितो की अनेक घडामोडी आपल्या परिसरात चालूच राहणार आहे आणि अनेक घडा अनेक घडामोडींच्या मार्फत अनेक अफवा पण आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. मागच्याच महिन्यात आपल्यापर्यंत अफवा पोहोचली होती की शिरीषदादांनी जणू काय क्रॉस वोटिंग केलं, मग ते पक्षश्रेष्ठींनी मान्य केलं की शिरीषदादांनी क्रॉस वोटिंग केलं नाही, तरी पण विरोधकांनी त्याच्या बातम्या फिरवल्या. आता मागे सहा महिन्यापूर्वी चर्चा होती की शिरीषदादा भाजपमध्ये जाणार आहेत. शिरीषदादांनी जाहीर सांगून झालं की मी भाजपमध्ये जाणार नाही, मी काँग्रेसमध्येच जन्म घेतला आणि काँग्रेसमध्येच माझा अंत होणार आहे असे शिरीषदादांनी सांगितलं आणि मी पण सांगितलं. तरी पण काही लोक म्हणतात की नाही हे उद्या जातील परवा जातील. तर अशा सगळ्या अफवा. आणखीन काही लोकांचं असं म्हणणं आहे की दादांनी खोके घेऊन घेतले. अरे खोके घेतले असते तर मलाही दाखवून द्या, मी पाहून घेतो काय खोके आहेत नेमके. पण अशा सगळ्या गमती आपल्या परिसरात म्हणजे अफवा त्या म्हणा आपण आपण त्यांना गमती म्हणू, अशा सगळ्या गमती या पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये सुद्धा चालू राहणार आहे. अनेक अफवा आपल्याला का कानावरती ऐकू येतील, हा नेता त्याला मदत करतो, तो नेता त्याला मदत करतो, या सगळ्या घडामोडी चालू राहतील. आणि या सगळ्या घडामोडीतून घाबरून न जाता आपण सर्वांनी एका निर्धाराने म्हणजे एका निर्धाराने जर काम करण्याचं ठरवलं तर मला असं महत्त्वाकांक्षा याची नाही की उभंच राहायचंय आणि लढायचंच आहे, पण मला उभं राह उभं राहायचं आणि लढायचंय जर कधी मला आपण आशीर्वाद देऊ शकलात तर.
जर कधी आपल्यापैकी एकाही माणसाने माणसाने मला आशीर्वाद दिला नाही तर मला त्याचं फार वाईट वाटेल. कारण वाईट वाटण्यामागेही कारण आहे, मी आपला एक मुलगाच आहे आणि माझी अपेक्षा अशी आहे की आपण विश्वास टाकत आहात तर या विश्वासाचा तळा न जाऊ देता या या परिसरामध्ये मला काम करायचं आहे. माझ्यामध्ये जी काही ऊर्जा आहे ती आपल्या आशीर्वादामुळे आपण सारखं मला त्या गोष्ट म्हणजे प्रत्येका गावामध्ये, उदाहरणार्थ कोण एका गावामध्ये खिरोदा गावामध्ये रोजोदा गावामध्ये गेलो तर तिकडचे सगळे मंडळी जे प्रेमाने मार्गदर्शन करून सांगतात मला की आपल्याला या गावामध्ये काय काय करून घ्यायचंय, तो एका प्रकारे आशीर्वादच झाला मी मानतो. पण असा आशीर्वाद जर कधी नसला तर माझं पूर्ण पाठबळ जे आहे ते पोकळं आहे असं मी समजेल. त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपल्या आशीर्वादाची मला फार जास्त गरज आहे. खूप मेहनतीने काम करायचं आहे, सूक्ष्म नियोजनाने काम करायचं आहे आणि असं काम करून आपल्या परिसरात दाखवायचं आहे की आता उरलेल्या आपल्या ज्या सर्व समस्या असतील त्या सुटतील. त्या समस्यांमध्ये प्रामुख्याने आता जर कधी आपण पाहिलं तर युवा रोजगार आणि शेतकऱ्यांच्या समस्या, जणू काय शासनाने त्याला एक दुर्लक्षित भाग म्हणून जाहीर करून टाकलेलं आहे. आणि ते कसं मी आपल्याला सांगतो. आज लाडकी बहीण योजना सुरू झाली, हे गोष्ट खरी आहे की आपल्या सर्व बहिणींना, माता भगिनींना थोडीफार त्या गोष्टीमार्फत चालना भेटेल, त्यांना एक रोजगार सुरू होऊन जाईल आणि त्यांना काही त्यांचे व्यवसाय सुरू करायचे असतील करता येतील, घरदाराला हातभार लावायचा असेल तर लावता येईल. पण त्याच्यानंतर त्यांच्या मुलांचं काय, त्याचा विचार आपण जर कधी त्याचा प्रश्न विचारला तर सरकारकडे आज त्याचं उत्तर नाही. त्याच्यानंतर शेतकरी म्हणजे त्या महिलेचा जो पती पती परमेश्वर असेल तो शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मालाला आपल्या परिसरात भाव नाही. भाव नसल्यावरती आपण त्यांना कृषी उपकेंद्र मागितलं होतं ते त्यांनी दिलं नाही, केळीसाठी महामंडळ मागितलं होतं ते त्यांनी दिलं नाही, त्यांनी आपल्या रावेर तालुक्यातला विमा रद्द केला यावलला तर दिलाच नाही. त्याच्यानंतर एक रुपयावरती विमा काढण्याची वेबसाईट ती आता पण डाऊन आहे. म्हणजे अशा प्रकारचे अन्याय सरकारनी शेतकऱ्यांवरती करायचे, युवकांवरती करायचे, महिला घटकाला पकडायचं, वोटिंग करून घ्यायची आणि सांगायचं आम्ही इलेक्शन जिंकलो, अशा इलेक्शनला काही अर्थच नाही. म्हणून आपण सर्व या सर्व गोष्टींचा अभ्यास करून एक दौरा आखला. तो दौरा आखून या सगळ्या घटकांचा त्याच्यामध्ये महत्त्व समजून घेतलं. म्हणजे शेतकरी, युवक आणि महिला या तिन्ही घटक समजून हा संपूर्ण दौरा आम्ही आखलेला आहे. आपल्यापर्यंत हा दौरा याकरता पोहोचलेला नाही कारण आतापर्यंत तो आम्ही फायनलाइजच करत होतो. तो कालच्या दिवशी पूर्णपणे फायनल झालेला आहे आणि उद्याच्या दिवशी उद्याच्या दिवशी तो सोशल मीडिया माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचेल सुद्धा आणि त्या अनुषंगाने आपण सर्व कामाला लागू आणि भेटीगाठी घेता घेता आपल्या पक्षाची जी संघटना असेल, महाविकास आघाडीची संघटना जी असेल बूथ पातळीवरती, ती पण आणखी मजबूत करून आपण या इलेक्शनला समोर जाऊ असं माझं आपल्याला प्रामाणिक विनंती आहे. आणि आपला असंच प्रेम आमच्या परिवारावरती, माझ्यावरती आणि या संपूर्ण परिसरावरती, म्हणजे एखाद्या वेळेस परिवारावरती नसलं तरी चालेल पण परिसरावरती मात्र नक्की असू द्या. कारण आपला हा जो ही जी पंचकृषी आहे ही सुजलाम सुफलाम आहे प्रत्येका माणसाला. आणि राजकीय माणूस जरी असेल तरी भारतीय जनता पार्टीचा कोणी कार्यकर्ता असला, शिंदे गटाचा कोणी कार्यकर्ता असला तर आज एका खुर्चीला लावून दुसऱ्या खुर्चीला बसू शकतोय. अशी परिस्थिती आपण पाहतो तर आपल्या अवतीभोवतीच्या मतदारसंघात सुद्धा नाही.
हीच संस्कृती, हीच सगळी परिभाषा आपल्याला आपल्या परिसरात टिकवायची आहे. म्हणून आपलं असंच प्रेम कायम असू द्या. कार्य कार्यक्रम हा ऐन वेळेवरती ठरला तरी आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इकडे उपस्थित झाले तरी आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे. इथे आपल्या सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केली तर सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यावा आणि आपण सर्वच आपल्या आपल्याबद्दल आपल्या प्रति ऋण व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.